Ahmednagar शहरातील डॉक्टर दिलीप जोंधळे दाम्पत्य गेली 40 वर्ष आयर्लंड सारख्या देशात उत्तम वैद्यकीय सेवा देत असताना आपल्या मातृभूमीची सेवा करता यावी म्हणून सामाजिक दृष्टिकोनातून भव्य हॉस्पिटल उभारणे आणि त्यातून आरोग्य सेवेचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवणे ही बाब अत्यंत समाधानकारक आणि कर्तव्याची जाणीव करून देणारी आहे. हा आदर्श इतर डॉक्टरांनी ठेवला पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले आहे.
डॉक्टर दिलीप जोंधळे आणि डॉक्टर वसुधा जोंधळे यांनी नगर शहरातील तपोवन रोड या ठिकाणी सुरू केलेल्या इंडो आयरिश हॉस्पिटलचे लोकार्पण सोहळा सोमवारी नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी शुभेच्छा देताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आतापर्यंत देशातील डॉक्टर आणि इतर सुविधा देणारे मंडळी परदेशात गेल्यानंतर त्या ठिकाणीच स्थायिक होतात. मात्र जोंधळे यांनी आपल्या मातृभूमीची सेवा करता यावी म्हणून सुसज्ज हॉस्पिटल उभे केले आहे. यावेळी उपस्थितांचे स्वागत यश जोंधळे यांनी केले, तर आभार डॉक्टर वसुधा जोंधळे यांनी मानले. यावेळी माजी मंत्री आमदार राम शिंदे, भाजपाचे नगर शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, भारतातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रणजित जगताप, आयर्लंड येथील डॉक्टर जसवीर पुरी, MAHARASHTRA तील प्रसिद्ध विधिज्ञ सतीश माने, शिंदे, डॉक्टर प्रदीप पडघण, सर्वश्री डॉक्टर सुहास जाधव, शिवानी जोंधळे, दिग्विजय जोंधळे, विक्रांत काळे, श्वेता काळे, प्रशांत काळे, मिनल काळे, दीपक नाईकवाडी, मिलिंद कोरडे, प्रदीप कंठाळे, प्रतिभा पवार, गणेश मिसाळ, शरद गारुडकर, योगिता पवार, कोमल लढा, किशोर गाढवे, भावना गाढवे, सुहास घुले, स्वाती घुले, बाबा शिंदे, सिंधू पडघम, अस्मिता डोंगरे, साईप्रसाद शिंदे, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी Shivajirao Jondhale, doctor Pandurang Dawale, doctor Nanasaheb Akolkar, doctor Kataria, doctor Dhananjay Wagh, doctor Sangle आदी मान्यवर उपस्थित होते.
मला अतिशय आनंद आहे की आयर्लंडमध्ये स्वतःची प्रॅक्टिस चांगली चालत असताना, पती पत्नींनी दोघेही डॉक्टर असताना इथली प्रॅक्टिस सोडून आपल्या इथे नगरमध्ये ज्या भूमीशी आपलं नातं आहे, जिथले भूमिपुत्र आहे, त्या ठिकाणी म्हणून लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टर साहेबांनी केली आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन जर अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला तर आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे की अनेक ठिकाणी आपल्याला असा दुर्धर आजार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही.
पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून आणि राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊ आणि आपण जेवढं काही कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आता देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना, आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता आपण इथे येऊ या भावनेने हे दाम्पत्य या ठिकाणी आले.
नमस्कार. आज इंडो आयरिश हॉस्पिटलचं माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हे हॉस्पिटल 170 बेड असून मल्टीस्पेशालिटी जनरल हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल आजूबाजूच्या सगळ्या पेशंटची सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यायची सोय करत आहे. अजून हॉस्पिटल पूर्ण तयार नाहीये, पण पुढच्या 1, 2, 3 आठवड्यामध्ये आम्ही इनपेशंट द्यायला सुरुवात करणार आहे.
माझं नाव वसुधा दिलीप जोंधळे. आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलंय ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे. तर आम्हाला कायमच काय म्हणतात आमचं होप होती की आता हॉस्पिटल आम्ही बांधलंय आणि आम्ही काय म्हणतात geriatric assessment, geriatric treatment, diabetes हे सगळं प्रिव्हेन्शन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्प्रूव्ह करू, हे सगळं आम्ही इथे देणार आहोत. आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे. आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल डॉक्टर्सचं नसतं, सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं. कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार ते आमच्या आईवडिलांसारखी देणार, हे आमचं एम आहे. That's why we are here. Okay, thank you for everybody anyway.
NTV news Marathi, Ahmednagar.